नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की सोलर पंपासाठी वेंडर सिलेक्शन कशाप्रकारे करायचे आहे आणि हे वेंडर सिलेक्शन म्हणजे काय याबद्दल आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की Magel tyala solar pump या योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकरी मित्रांनी पेमेंट करून अर्ज पूर्ण केलेले होते अशा शेतकरी मित्रांना आता सोलरसाठी वेंडर निवड करण्यासाठी या ठिकाणी ऑप्शन देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या सोलर पंप योजनेसाठी योजना राबवण्यात आलेल्या होत्या यांचे एकत्रीकरण करून आता महावितरणकडे ह्या योजना सोपवण्यात आलेल्या आहेत. यालाच आता महाऊर्जेसाठी जी काही योजनेचे नाव देण्यात आलेले आहे हे Magel tyala solar pump yojna म्हणून ह्या योजनेच्या नावाखाली ही योजना राबवत आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये कोणत्या योजनेचा समाविष्ट आहे तर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा समाविष्ट आहे आणि कुसुम सोलर पंप योजना आहे. अशा विविध योजना ज्या काही महाराष्ट्रात राबवल्या जात होत्या ह्या आता एकत्रीकरण करून यामध्ये सु Magel tyala solar pump yojna ह्यामध्ये समाविष्ट करून ही योजना राबवत आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेसाठी Magel tyala solar pump योजनेचे पोर्टल नवीन सुरू करण्यात आलेले आहे आणि ह्याच पोर्टलवरतील शेतकरी मित्रांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अर्ज करण्यात येत आहे. तर मित्रांनो, ज्याचा अर्ज अगोदर त्याला प्रथम प्राधान्य अशा प्रकारे ह्या अर्जाचे सिलेक्शन करत असताना या ठिकाणी ज्या शेतकरी मित्रांनी अर्ज करून पेमेंट केलेले आहे त्या तो अर्ज पूर्ण झालेला आहे आणि ज्या मित्रांनी अर्ज केलेला आहे पण पेमेंट केलेला नाही तर तो अर्ज जो आहे हा ड्रॉप स मध्ये म्हणजेच या ठिकाणी फक्त सेव्ह करून ठेवण्यात आलेला आहे, हा अर्ज पूर्णपणे सबमिट झालेला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे काही शेतकरी मित्रांनी भरपूर मोठ्या प्रमाणात अर्ज केलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर अर्ज केलेला असेल तर तुम्हाला पेमेंट देखील लगेचच करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुमचा अर्ज पूर्णपणे सबमिट होणार आहे. ज्यांनी ज्यांनी हे अर्ज केलेले आहेत पण पेमेंट केलेले नाही त्यांचे अर्ज फक्त सेव्ह झाले सेव्ह करून ठेवण्यात आलेले आहे, ड्रॉप स्वरूपात सेव्ह करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांनी पेमेंट करून अर्ज पूर्ण केलेले आहेत त्या शेतकरी मित्रांना आता वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन देण्यात आलेले आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की साधारणपणे चौदा वेंडर जे आहेत हे सिलेक्शन करण्यासाठी देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जसं जसा जिल्ह्यामध्ये कोठा उपलब्ध होईल तस तशा प्रकारे अर्जांना जे आहे हे वेंडर सिलेक्शन करण्यासाठी सिलेक्शनचे जे ऑप्शन आहे हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुमचा अर्ज मंजूर आहे की नाही, तुम्हाला हे वेंडर सिलेक्शनचे वेंडर निवडण्याचे जे ऑप्शन आलेले आहे का नाही हे कशाप्रकारे बघायचे आहे तर तुम्हाला या ठिकाणी जो काही एम के I D असेल, एम टी I D असेल आणि एम एस I D असेल, तुम्हाला ह्या तिन्हीपैकी कोणताही I D जो अर्ज भरला असेल, अर्जाचा जो नंबर आहे M K I D, M T I D, M S I D हा कोणताही असू द्या, तुम्ही या ठिकाणी तुम्ही हा I D जवळ ठेवायचा आहे. आणि नंतर तुम्हाला ज्या काय सौर कृषी पंप योजना आहे ह्या योजनेच्या पोर्टलवरती यायचे आहे. ह्या योजनेच्या पोर्टलची लिंक जी आहे, वेबसाईटची लिंक जी आहे ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे किंवा तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती देखील बघायला मिळणार आहे. तिथे जाऊन तुम्ही या ठिकाणी ह्या लिंकवरती क्लिक करायचे आहे. ह्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवरती स्क्रीनवरती दिसणारच आहे कशाप्रकारे ही सर्व प्रोसेस करायची आहे, त्याप्रकारे तुम्ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर मित्रांनो त्यानंतर यानंतर तुम्हाला या ठिकाणी लाभार्थी सुविधा अशा प्रकारचे ऑप्शन देण्यात आलेले आहे, यावरती क्लिक करायचे आहे. नंतर मित्रांनो त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचमध्ये काही तीन चार ऑप्शन दे दाखवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला अर्जाची स्थिती हे दोन नंबरचे ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचे आहे. अर्जाची स्थितीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला यामध्ये तुम्हाला तुमचा एम के I D असू द्या किंवा एम टी I D असू द्या किंवा एम एस I D असू द्या, हा तुम्ही I D या ठिकाणी भरून घ्यायचा आहे आणि सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुमच्याकडे कोणत्याही योजनेच्या माध्यमातून असू द्या, M S I D, M K I D, M T I D असू द्या, हा फ भरून या ठिकाणी सर्च करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व काही तुमची माहिती जी आहे हे तुम्हाला या ठिकाणी खाली दाखवण्यात येणार आहे. नंतर त्याच खाली तुम्हाला वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन दाखवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो वेंडर सिलेक्शनच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून एक खाली ऑप्शन येणार आहे, व्हेंडर असाइन्ड, यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर नंतर तुम्हाला खाली सर्च वेंडरवरती क्लिक करायचे आहे. सर्च वेंडरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली वेंडरची लिस्ट जी आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये कोणकोणते वेंडर कंपन्या उपलब्ध आहेत यांची लिस्ट जी आहे ही ओपन होईल. तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती देखील पाहू शकता कोणकोणते वेंडर आहेत. तुम्ही या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यानुसार या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत, यामधून तुम्ही वेंडर सिलेक्शन करून घ्यायचे आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पीसाठी या ठिकाणी वेंडरचे सिलेक्शन करून घ्यायचे आहे. तुमची कोणत्या प्रकार कोणत्या एच पीसाठी कोणत्या मोटर एच पीसाठी अर्ज केलेला आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी वेंडरचे सिलेक्शन करून घ्यायचे आहे. वेंडरचे सिलेक्शन करण्यासाठी तुम्ही त्या वेंडरचे लिस्टवरती क्लिक करायचे आहे. आणि नंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी खाली असाइन्ड वेंडर अशा प्रकारचे ऑप्शन देण्यात आलेले आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक ओ टी पी पाठवण्यात येणार आहे. हा ओ टी पी भरून तुम्ही सबमिट करायचा आहे.
आणि ही सर्व प्रोसेस पूर्ण करून तुमची व्हेंडर निवड जी आहे ही पूर्ण होणार आहे. आणि मित्रांनो व्हेंडर निवड झाल्यानंतर तुम्हाला महावितरणकडे सर्व जी तुमची माहिती आहे ही महावितरणकडे जाते. सर्व लिस्ट जे आहे कोणत्या शेतकरी मित्रांनी कोणती व्हेंडर कंपनी निवडलेली आहे यामध्ये तुम्ही ही माहिती सर्व शेतकऱ्यांची माहिती मिळून महावितरणकडे जाते. नंतर महावितरण बघते की कोणत्या शेतकरी मित्रांनी कोणत्या कंपनीची कोणत्या व्हेंडरची निवड केलेली आहे, यानुसार याची आलेली यादी महावितरणच्या माध्यमातून फायनल केलेली जाते. नंतर मित्रांनो यामध्ये ह्या कंपनींना महावितरणच्या माध्यमातून जॉईंट सर्वे करण्यासाठी कळवण्यात येते, आदेश करण्यात येते आणि पुन्हा जॉईंट सर्वे केले जातात. नंतर मित्रांनो जॉईंट सर्वे झाल्यानंतर हा डाटा जो आहे जॉईंट सर्वेचा हा कंपन्यांच्या माध्यमातून महावितरणला कळवण्यात येतो. नंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी महावितरणच्या माध्यमातून जॉईंट सर्वेच्या झालेल्या याद्या ज्या आहेत ह्या ओके केले जातात आणि नंतर पुन्हा सोलर पंप लावण्यासाठी जो काही शेतकरी मित्रांना वर्क ऑर्डर निघते. तर मित्रांनो भरपूर शेतकरी मित्रांच्या अशा देखील कॉमेंट येत होत्या की मी एवढे पैसे भरले, मला अजून एवढे महिने झाले, अजून मला सोलर बसवण्यात आलेलं नाही, अजून माझे सोलरचे काम अपूर्णच आहे. मित्रांनो या ठिकाणी हे सर्व प्रक्रिया राबवत असताना थोडा वेळ लागतोच, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही जर योग्य रीतीने पेमेंट केलेले असेल तर तुम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाही. एक ना एक दिवस तुमचं सोलर हा आपल्या शेतामध्ये उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे भरपूर शेतकरी मित्रांच्या कॉमेंट मी या ठिकाणी पाहिलेले आहेत, भरपूर विचारणा होत असते. तर मित्रांनो याबद्दलचे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपले हे प्रश्नाचे उत्तर जे आहे हे मिळालेले आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला जर या ठिकाणी सोलर पंपासाठी कोणती योग्य कंपनी आहे, कोणती चांगली कंपनी आहे हे जर बघायचे असेल, याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. याबद्दल संपूर्ण अशी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघणार बघायला मिळणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. आणि मित्रांनो किती एच पीनुसार तुम्ही किती पैसे भरायचे आहेत याचा व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल पण त्याचा देखील व्हिडिओची लिंक त्या पण व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुप देखील नक्की जॉईन करा आणि तो व्हिडिओ बघायला देखील विसरू नका. तर मित्रांनो अशा प्रकारे प्रथम अर्ज करणाऱ्याला प्रथम प्राधान्य अशा प्रकारचे जे काही हे अर्ज Magel tyala solar पंपासाठी केलेले आहेत अशा शेतकरी मित्रांना आता वेंडर निवडीचे ऑप्शन आलेले आहेत. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जसे जसे कोठा उपलब्ध होणार आहेत त्या प्रकारे या ठिकाणी शेतकरी मित्रांना Magel tyala solar pump योजनेसाठी वेंडर निवडणीसाठी ऑप्शन जे आहेत हे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाची अशी माहिती होती. तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत असतात.
तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओत अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.